दारूच्या बिलावरून जतमधील जनावर बाजारात उमदीच्या तरुणाची निर्घृण हत्या, दोघांना अटक. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. उमदी, तालुका जत येथील एका तरुणाचा जतमधील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार परिसरात निर्घृण खून केल्याप्रकरणी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने दोन आरोपींना तात्काळ अटक केली आहे. दारूची बिल देण्यावरून झालेल्या वादातून हा खून केल्याची कबुली आरोपींनी पोलीस चौकीत दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे रवींद्र आबासाहेब बंडगर, वय वर्षे 30 आणि विराज संजय पांढरे, वय वर्षे 20, दोघेही राहणार शिवाजी पेठ, जत असे आहेत. खून झालेल्या तरुणाचे नाव विकास मलकारी टकले, वय वर्षे 22, राहणार टकले वस्ती, उमदी, तालुका जत असे आहे. दिनांक 18 डिसेंबर रोजी जतमधील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार परिसरात विकास टकले यांचा खून झाल्याचे दुसऱ्या दिवशी उघडकीस आले. मृतदेह विवस्त्र अवस्थेत आढळून आल्याने प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. परिसरातील CCTV footage तपासल्यानंतर संशयिताची ओळख पटली. LCBच्या पथकाने दोघांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता खून कसा झाला याची माहिती समोर आली. चौकशीत आरोपींनी सांगितले की रवींद्र बंडगर व विराज पांढरे हे दोघे जत मार्केट यार्ड परिसरात शेकोटीजवळ बसले होते. त्यावेळी विकास टकले त्या ठिकाणी आले व त्यांच्याशी ओळख झाली. विकासने दारू पिण्यासाठी पैसे देतो असे सांगून दोघांना दारूच्या दुकानाकडे नेले. मात्र तिथे गेल्यानंतर त्याच्याकडे पैसे नसल्याचे सांगितल्यानंतर आरोपी संतप्त झाले. फसवणूक केल्याप्रकरणी राग मनात धरून आरोपींनी विकास टकले यास मोटारसायकलवरून जनावर बाजार आवारात नेले. तेथे लाकडी दांडक्याने मारहाण सुरू असताना झालेल्या वादात विकासने अश्लील शिवीगाळ केल्याने आरोपी अधिकच चिडले. त्यानंतर त्यांनी विकासचे कपडे काढून टाकून डोक्यात दगड घालून त्याचा निर्घृण खून केल्याची कबुली दिली. या प्रकरणी दोन्ही आरोपीस अटक करून <clears throat> पुढील तपासासाठी जत पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई LCBचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सोमनाथ गुंडे, संदीप नलावडे, अमर नरे, सागर लवटे, अमरीश फकीर, सागर टिंगरे, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, आमसिद्ध खोत, उदय माई, केरबा चव्हाण, विक्रम खोत तसेच सायबर पोलीस ठाण्यातील अभिजित पाटील व अजय पाटील यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पडली. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला मात्र विसरू नका.